शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज पहिली फवारणी चालू आहे. हे पहा, फवारणीमध्ये आम्ही पहिल्या फवारणीला 19 19 19 मित्रांनो पंपाला 60 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर IBA घेतलेला आहे फवारणीसाठी. एक एकरासाठी 5 ग्रॅम IBA घेतलेला आहे. 19 19 60 ग्रॅम पंपाला IBA 5 gram एकूण वापरलेला आहे. त्यानंतर ॲमिनो ॲसिड घेतलेला आहे इसाबियन, ते पंपाला 40 मिली वापरलेले आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे, ते पंपाला 40 मिली घातलेलं आहे. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक, कीटकनाशक क्लोरोपायरिफॉस वापरलेला आहे आणि बुरशीनाशक साप वापरलेला आहे. मित्रांनो, IBA का घातलेला आहे, ते असं संजीवक आहे मित्रांनो, ब्रांचेस मुळांची वाढ फास्ट होते आणि फुटवे व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, फुटवे काढायसाठी IBA सगळ्यात चांगलं आहे आणि तुम्हीही याचा उपयोग करून घ्या मित्रांनो. ही 13 3 74 ही जात आहे. ह्या जातीला फुटवे कमी आहेत, त्यामुळं पहिल्या 1-2 फवारणीमध्ये IBA वापरणं गरजेचं आहे. आपल्याला अपेक्षित फुटवे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ऊसाची संख्या मेंटेन होणार आहे आणि त्यासाठी तरच आपल्याला 80 टनाचं जे टार्गेट आहे एकरी 12 महिन्यामध्ये ते पूर्ण होणार आहे. 12 महिन्यामध्ये एकरी 80 टनाचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपण तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी सगळी माहिती सांगत राहणार आहे मित्रांनो. काय काय ह्या प्लॉटला ट्रीटमेंट करणार आहे ती सगळी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. असेच माझे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा आणि त्याचा तुमच्या शेतामध्ये उपयोग करत राहा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.